नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनेलवर. एक कमेंट आली आहे बरं का, ती कमेंट अशी आहे की पिल्लांना जुलाब लागल्यावर काय करायचं. आता ह्या दिवसात पिल्लांना जुलाब कशानं लागतंय ते अगोदर बघायला पाहिजे, कारण हे पावसाळ्याचा दिवस आहे, तर कवळा चारा असते आणि त्यामुळं त्या कवळ्या चाऱ्यामुळं जुलाब बऱ्याच कारणांमुळं लागतं बरं का. त्यामुळं अगोदर कशामुळं जुलाब लागतं आणि मग त्याच्यावर काय उपाय करायचा. आपण ते आजार एकामुळं असायचा आणि औषध एक करायचं, त्यामुळं आपल्याला ते जुलाब कशाने लागले आणि ते नीट पण होणार नाही आजार, किती पण औषध करा. त्यामुळं अगोदर कशाने जुलाब लागले ते बघायला पाहिजे, कुठल्या ऋतूत म्हणजे उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात असं करायला लागतं. कारण मी आता 5-6 वर्ष झालं, 5-7 वर्ष झालं शेळ्या करते, त्यामुळं मला बऱ्यापैकी ज्यानं खरोखर सांभाळलेलं त्यांना बऱ्यापैकी अनुभव येतो आणि अनुभव आल्याशिवाय माणसाला काय औषध करायचं हे कळत नाही. तर जुलाब कशाने लागतंय बघा. जुलाब ह्या दिवसात शेळ्या ज्या शेळ्या चरायला जाते त्या शेळ्यांना किंवा त्या शेळ्यांच्या पिल्लांना जादा आजार येतात, कारण कोवळा चारा खाते ते, साठलेलं पाणी पिते ते आणि साठलेलं पाणी ते किती दिवसाचं असते काय माहीत नसते आणि त्यामुळं शेळ्यांना जास्त जास्त चाऱ्यातनं आणि पाण्यातनं आजार होतात. त्यामुळं चाऱ्याकडं आणि पाण्याकडं जास्त लक्ष द्यावं लागते. आता ज्या बंदिस्त शेळ्या आहेत त्यांच्यासाठी मला वाटतंय एक 10% आजार असतात बरं का. मी आता ह्या वर्षभरात अनुभव घेतलाय, 10%च आजार राहतात. आजारांचं पूर्ण म्हणजे पूर्ण त्रास कमी होतो, आजार शेळ्यांना होत नाही किंवा पिल्लांना पण होत नाही. यावेळेस मी 22 पिल्ले विकली पण आजारी कुठलं पडलं नाही. एकदा दोनदा संडास लागलं होतं बरं का पिल्लांना, एकदा दोनदा पिल्लांना संडास लागलं होतं, पण त्याच्यासाठी घरगुती औषध करताना लगेच कमी झालं. ते पण रात्री तो संडास करून घ्यायला लागलं, मी सकाळी औषध केलं की दुपारपर्यंत पिल्लू संडास व्हायचं. एकदा दोनदाच लागलेलं, जास्त नाही. तर त्यासाठी कसं आहे माहिती आहे का, ज्या शेळ्या चरायला जाते त्या शेळ्यांना बरीच कारणं असते. ती उघड्यावरचं पाणी पिते, ते साठलेलं पाणी पिते, ते त्याच्यानंतर कोवळा चारा खाते, ते नंतर काँग्रेसचं गवत असते ती गवत खाते, ते त्यावर गवतावर कीड झालेली असते बरं का, आळी असते, किडा असते, तर ती किडं खाल्ल्यामुळं पण शेळ्यांचं पोट झाडायला चालू होतंय. आणि कीड खाल्ल्यामुळं शेळ्यांचं पोट झाडतं, कोवळं गवत खाल्ल्यामुळं शेळ्यांचं पोट झाडतं. आणि जी बारकी कोवळी पिल्ली असते ती नाही, शेळीनं गवत खाल्ल्यामुळं पिल्लं संडास करून घेते ती, किंवा ती शेळीनं कीड खाल्लेलं असतं ना, ते शेळीला एखाद्या वेळी संडास लागत नाही पण पिल्लांना लागतं ती दूध प्यायल्यामुळं. आणि जे कवळा चारा असतो, काँग्रेसचा चारा कोवळा कोवळा उगवलेला जर शेळीनं खाल्ला 100% पिल्ली संडास करून घेते ती. कारण काँग्रेसनं काय होतं, शेळीचं दूध कडू होते आणि कडू दूध प्यायल्यामुळं पिल्लांना संडास लागते. मग त्यासाठी काय करायचं, शेळ्या हिंडायला जेव्हा जाते त्यांना कवळा चारा जेव्हा शेळ्या खाते त्या किंवा काँग्रेसचं गवत जेव्हा शेळ्या खाल्लेल्या असते त्या, त्यावेळी शेळ्यांना मका वंजळ वंजळ मका द्यायची. संध्याकाळी आले ना एक कमीत कमी एक वंजळभर तर मका शेळीला द्यायची. त्यानं काय होतं, दूध कडू होतं, पिल्लांना संडास लागत नाही. आता ती शेळीनं काँग्रेस खाल्लेलं असतं आणि आपण जर त्या पिल्लांना जर घरी दुसरीच औषध करत बसलो आणि शेळी काँग्रेस तसंच खात राहणार आणि आपण पिल्लांना घरी औषध करत बसणार, काहीच उपयोग होणार नाही, त्यांची धार काय बंद होत नाही. त्यामुळं अगोदर त्या पिल्लांना औषध करण्याऐवजी शेळीला जर काँग्रेस तर खायची बंद करायची, नाहीतर तिला भरडा तर द्यायचा. या दोन्हीपैकी एक केलं तर पिलांना औषधच करावं लागणार नाही, त्यामुळं कमी येते. आणि जर आपल्या घरी जे बंदिस्त शेळी आपल्याला हेच कोवळा चारा खाल्ला नाही किंवा पिलाने शेळीनं काँग्रेस खाल्ला नाही तरी पण जर पिल्लू एखादा संडास करून घ्यायला लागला तर बारकी असते ना संडासची गोळी, आपली माणसांची गोळी असते बारकी, 10 रुपयाला पाकिट मिळतं. ते पाकिट जर आणून पिवळी गोळी बारकी, ती गोळी जर बारक्या पिल्लांना 1-2 गोळ्या किंवा शेळ्यांना 4 किंवा 5 गोळ्या पण चालते त्या बरं का. शेळ्यांना 4-5 गोळ्या सकाळी एकदाच जर चारलं तर दुपारपर्यंत शेळी लेंड्या टाकायला चालू करते. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं आपल्याला जर सगळ्या शेळ्यांचा आजारापासून जर वाचायचं असलं तर शेळ्यांना वाळला चारा एक टाइम तर द्यायचा. मग तो कशाचा पण असू दे, हरभऱ्याचं बुसकट, तुरीचं बुसकट, ज्वारीचा कडबा किंवा ज्वारीचं ते रास केलेलं ते बुसकट असते ते बुसकट, ते काय जरी दिलं तर एक टाइम जरी वाळलं दिलं तर शेळ्यांचं आजाराचं प्रमाण लय कमी होते बरं का, आणि त्यांची पचन क्रिया पण चांगली होत्या. आता शेळ्यांना वाळला चारा दिला, त्याच्याबरोबर जर पिल्ल्यांना जर वाळला चारा जर दिला आणि ते भरड्याबरोबर भरडा आणि वाळला चारा जर पिल्ल्यांना दिला तर पिल्ल्यांना चमक लय चांगली येते बरं का. वाळल्या चाऱ्यानं पिल्ल्यांना चमक चांगली होते, त्यांची चांगली येते वाळल्या चाऱ्यानं, आणि पिल्ल्यांची वाढ पण चांगली होते, वजन पण वाढते. वाळल्या चाऱ्यानं चमक येते, वजन वाढते, पिल्ली चांगली होते, ते पिल्ली आजारी पडत नाही ते, आणि आजाराचं अजिबात टेन्शन राहत नाही. आणि पिल्ली मोठी पण व्हायला मदत होते बरं का वाळल्या चाऱ्यानं लवकर ओल्या चाऱ्यापेक्षा. त्यामुळं वाळल्या चारा लय महत्त्वाचा आहे शेळीपालनात. मी एक वर्षाचा अनुभव घेतलाय वाळल्या चाऱ्याचा, आणि एकदम माणसाचा त्रास एकदम कमी होतोय बरं का. त्यांना चारायला न्यावं लागत नाही, त्यांचा सारखा आजार पण नाही, आणि इथनं सोडा तिथं बांधा तिथनं सोडा अजिबात काही त्रास नाही. एकदा दावणीत वैरण घालायचं आणि शेळ्या दिवसभर आपलं वाळलं वल्लं खात राहते. एक टाइम वाळला एक टाइम वल्ला, तुम्ही निबार असलेली वैरण कशाची पण द्या, मक्याची वैरण द्या किंवा कडवळची द्या किंवा सुपर नेपियर द्या. एक टाइम ओला चारा द्यायचा आणि एक टाइम किंवा 2 टाइम वाळलेला चारा जर दिला तर शेळ्या एकदम चांगल्या राहणार, रवत करत बसते त्या, टेन्शन राहत नाही, पिल्ली आजारी पडत नाही आणि माणसाला पण त्रास होत नाही. तुम्ही 20, 25, 30 शेळ्या जरी सांभाळला तरी पण माणसाला त्रास होत नाही बघा बंदिस्तमध्ये. त्यामुळं शेळ्या संडास करून घेते त्या, त्यापेक्षा कशानं करून घेते त्या त्यावरून जर औषध केलं तर लवकर आपल्याला त्याचा फायदा होतो. त्यामुळं व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय, व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि मी सांगितलेलं औषध पण कसं वाटलं सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असणाऱ्यांनी सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.